सिया कुठं आली? शिर्डीला आली तू? शिर्डीला आली? बाप्पा करायला आली ना सिया तू?
करते कसं करते?
सिया आत्ताच झोपेतून उठली, त्याच्यामुळं एवढे रिॲक्शन नाही तिची. सिया बघा, तर आम्ही आलोय आता सियाला घेऊन शिर्डीला दर्शनासाठी.
त्या
आहे आता आषाढी एकादशी आणि आज आम्ही शिर्डीला दर्शनासाठी आलोय.
काय?
सिया कुठे? आम्ही सर्व इथे दर्शनाला आलोय. बाप्पा गेला का सिया? चला मग आता.
काय सियाने बघा कसा बॉल घेतला. दाखव सिया, कसं होतं ते दाखव, दे मला. छान आहे ना सिया? सिया छान आहे ना? कसं आहे का? दे मला, दे मला. छान आहे का? छान आहे का मला सांग. छान आहे ना? अंदर मग होय, तुला काय घेतलंय? ये बाई, दे. नको, थोडं लांब घे ना तू त्याच्या. घे, लांब घे तिला. सिया बघा कशी तिच्या आजीला बोर्ड धरून चालली. हा मग आपण छोटं घेऊ तुला. पुढचं पुढे चाल, पुढे घेऊ तुला. सियाचं बघा खेळणं घ्यायला हट्ट. तो बॉल घ्यायचा आहे का? हा.
काय घेतला? दे तू, देऊन टाक. दुसरं कोणतं घ्यायचं?
आता किती तुला काय काय घेतलं, आता सारखं तेच घ्यायचं.
सिया सोड. तू मऊ घ्यायची? मऊ पाय, मऊ किती छान. चला, आता घेतलंय ना तुला.
चला.
शिर्डी साईबाबाचं दर्शन घेऊन आता पावसाचं पण वातावरण झालंय आणि आता आम्ही घरी पण निघालोय. मस्त असे थोडेसे फोटो वगैरे काढले आणि आता घरी निघालो.
सिया बघा, मस्त अशी काकडी खाती आता ती. घरी निघण्याआधी थोडासा नाश्ता करतोय. आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये नाश्ता करायला आणि इथे सियाचे बघा नखरे. सिया डायरेक्ट टेबलवरती नाचती. तिला आम्ही ही ज्युती पण घेतली आज. सिया, सियो.
इकडे बा, इकडे बा, इकडे बा, इकडे. आले, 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 उड्या मारतो.
आज आम्हाला उपवास असल्यामुळे आम्ही खिचडीचा ऑर्डर केली आहे आणि लस्सी पण येते आता. या बघा कशी लस्सी पिती स्ट्रॉनी ते पण.
थांब, तुला ते वाटेत घे रे.
दही पण खाल्लंय तिने. बस बस. चला आता मस्त आम्ही सगळे खिचडी आणि लस्सीचं नाश्ता करतोय.
चला, आम्ही निघालोय घरी आता. पार्किंगमध्ये गाडी लावली. पाऊस पण चालू झाला. हे बघा आपली गाडीमध्ये.
चला, आता आम्ही निघालोय दर्शन घेऊन घरी.